कोल्हापुरातील वर्दळीनं गजबजलेल्या स्टेशन रोडवर एसटी चालकाच्या चुकीमुळं अपघाताची घटना घडली. या अपघातात 3 चारचाकी वाहनं एकमेकांवर आदळली. सुदैवानं इजा झाली नसली तरी चारही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. ही घटना सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. मध्यवर्ती बस स्थानकातून आदमापूरच्या दिशेनं जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसमुळं स्टेशन रोडवरील गोकुळ हॉटेल चौकात अपघात झाला. वेगावर नियंत्रण राहिलं नसल्यानं एसटी चालकानं पुढील वाहनाला जोराची धडक दिली. त्यापुढं आणखी काही वाहनं होती. या वाहनांची पुढील 3 वाहनांना धडक बसली. या अपघातात गांधीनगर इथल्या गणेश सचदेव यांच्या वाहनाचं मोठं नुकसान झालंय. त्यापुढील अमितेंद्र पाटील या उद्योजकाच्या वाहनाला धडक बसली तर त्यांच्या वाहनाची पुढील चारचाकीला धडक बसली. या अपघातात चारही वाहनांचं नुकसान झालंय. दरम्यान अपघाताच्या घटनेनंतर स्टेशन रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली, तसंच बघ्यांचीही मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले.